ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
18 ऑगस्ट रोजी सुरू झालेले महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील उर्वरित प्रकल्पग्रस्तांना नोकरीमध्ये सामावून घेण्यासाठीचं उपोषण 20 ऑगस्ट रोजी संध्याकाळी खासदार निलेशजी लंके तसेच उपकुलसचिव VT Patil यांच्या हस्ते सोडण्यात आले. प्रकल्पग्रस्तांसाठीच्या भरतीची जाहिरात 31 डिसेंबर 2024 रोजी प्रसारित करण्यात आली होती. जाहिरात प्रसिद्ध होऊन 8 महिने पूर्ण होत आले तरी देखील विद्यापीठ प्रशासन भरती प्रक्रिया पूर्ण करत नव्हतं. वर्ग 4 मधील ज्या पदांना परीक्षा आहे आणि वर्ग 3 मधील सर्व पदांच्या परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करण्यासाठी प्रकल्पग्रस्त विद्यापीठाच्या गेटच्या समोर उपोषणासाठी बसले होते. 20 ऑगस्ट रोजी विद्यापीठचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख आणि विद्यापीठचे कुलसचिव राजेंद्र पाटील यांच्याबरोबर खासदार निलेश लंके यांनी आणि प्रकल्पग्रस्त प्रतिनिधी यांनी चर्चा करून TCS कडनं भरती प्रक्रियेचं वेळापत्रक मिळवण्यासाठी विद्यापीठ प्रशासनानं पाठपुरावा करून लवकरात लवकर वेळापत्रक प्रसिद्ध करावं, तसेच भविष्यात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदान प्रक्रियेच्या अगोदर भरती प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल असे चर्चेच्या अंती ठरलं आणि प्रकल्पग्रस्तांनी उपोषण सोडलं आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.